अहिल्यानगरच्या शनी मंदिरातून, अर्थात नगर जिल्ह्यामध्ये जे शनिशिंगणापूर आहे, या शनिशिंगणापूर मंदिरातून एकशे चौदा मुस्लिम कर्मचाऱ्यांना कामावरून काढलं. तक्रार केली होती हिंदुत्ववाद्यांनी. राज्य सरकार हिंदूंचं आहे की सगळ्या जाती धर्माच्या लोकांचं आहे? जर राज्य सरकारच्या अंतर्गत शनी मंदिर हे धर्मादाय तत्वावर येत असेल, ट्रस्ट असेल, अगोदर तुम्ही मुस्लिमांची कर्मचाऱ्यांची भरती केलीच कशी काय? आणि ज्यांनी कोणी मुस्लिम समाजाच्या लोकांची भरती केली, मुळात त्यांच्यावर पहिली कारवाई करायला पाहिजे. जर शनी मंदिर हे हिंदूंचं प्रेरणास्थान असेल तर मग मुस्लिम त्या ठिकाणी भरती केली कशी काय? आणि जर धर्मादाय तत्वावर शासनाच्या नियमावलीखाली कुठलीही भरती करताना जात धर्म या सगळ्या गोष्टी तपासून जो काही शासनाने घालून दिलेले नियम आहेत त्याद्वारे किंवा संबंधित एजन्सीच्या माध्यमातून जर ती भरती केली असेल तर मग आता शनी मंदिर ट्रस्टला त्या कर्मचाऱ्यांना काढायचा अधिकार काय? त्यांचा दोष काय? ते त्या धर्मात जन्माला आलेले आहेत म्हणून का? सरकार हिंदुत्ववादी आले असल्यामुळं त्यांच्याच विचारांनी या सगळ्या गोष्टी चालणार. हे जर असंच चालत राहिलं, भारतीय संविधानाला प्रमाण मानून कुठल्याही घटनात्मक अधिकारांची पायमल्ली ना संबंधित ट्रस्ट करू शकतं ना त्या विभागाचे अधिकारी किंवा राज्य सरकार, आमदार, खासदार कुणीही कायद्याचं उल्लंघन करून एकतर भरती करू शकत नाहीत आणि भरती केली तर त्यांना कामावून काढण्याचा अधिकार नाही. पण जात्यांध, धर्मांध, विकृत, सनातनी आणि ब्राह्मणी मानसिकतेतून कदाचित शनी शिंगणापूरच्या त्या मंदिरातून एकशे चौदा मुस्लिमांना काढण्याचा निर्णय घेण्यात आला, हा अत्यंत दुर्दैवी आहे. मित्रांनो, याच प्रमुख विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जोडले जाऊया आणि बरं बोलण्यापेक्षा खरं बोलूया. मनुवाद्यांचा आवाज दाबण्यासाठी सनातनी विकृती ठेचण्यासाठी पुरोगामी चळवळ मजबूत झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या कुणावर अन्याय होत असेल आवाज उठवला पाहिजे आणि जो कुणी आधुनिक पेशवाई आणण्याचा प्रयत्न करणार असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही, हे मला या माध्यमातून सांगायचंय. हा देश कायद्याने चालतो, तुमची मक्तेदारी नाहीये. अगोदर त्या अहिल्यानगरच्या अर्थात नगर जिल्ह्यातल्या शनिशिंगणापूर मंदिरामध्ये मुस्लिम कर्मचाऱ्यांची भरती कुणी केली? का मुस्लिमांवर कामावर काढून टाकून अन्याय केला? हा देश मुस्लिमांचा नाही का? हा देश फक्त हिंदूंचा आहे का? महाराष्ट्रामध्ये मुस्लिमांनी राहायचं नाही का? किंवा भारतामध्ये मुस्लिमांनी राहायचं नाही का? आणि राहू नका म्हणणारे कोण? काढून टाका म्हणणारे कोण? आणि काढणारे कोण? ज्यांनी कुणी त्या एकशे चौदा लोकांना कामावरून काढून टाकलंय, मुळात त्यांचीच नोकरी घालवली पाहिजे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे किंवा भारतीय संविधानानुसार कायद्यानुसार वेळ प्रसंगी कायदेशीर दारं सुद्धा ठोठावे लागतील, न्यायालयाच्या सुद्धा कड्या वाजवाव्या लागतील की आम्हाला न्याय पाहिजे. या देशात दादागिरी चालणार नाही, सगळ्यांना समान अधिकार, समान वागणूक ही मिळालीच पाहिजे. हे मूल्य आहे भारतीय राज्यघटनेचं. दीड दमडीचे ते काय तो तुषार भोसले किंवा असली सनातनी विकृत मंडळी काहीही मागण्या करून काहीही त्या ठिकाणी जर वेठीस धरण्याचा प्रयत्न करणार असेल तर हे साफ चुकीचं आहे. मित्रांनो, हा झाला एक भाग. आपल्याला दोन्हीही गोष्टी समजून घ्यायच्या. कुठलंही हिंदू धर्माचं धार्मिक स्थळ, मुस्लिम धर्माचं धार्मिक स्थळ, शिखांचं धार्मिक स्थळ, बौद्धांचं धार्मिक स्थळ, कुणाचंही धार्मिक स्थळ असू द्या, त्या त्या धार्मिक स्थळाच्या एकंदरीत सुरक्षेसाठी, देखभाल दुरुस्तीसाठी मंदिरापासून गेटपर्यंत हे त्या धर्माची लोक असावेत असा एक समज आहे. त्याची कारणं सुद्धा आहेत की तिथं इतर धर्माच्या लोकांनी चुकीचं जर काही केलं तर विनाकारण सामाजिक तेढ निर्माण होऊ शकते, सामाजिक विद्वेष निर्माण होऊ शकतो. पण मुळात जी जी धर्मादाय अंतर्गत मंदिरं येतात, संस्था येतात, हॉस्पिटल्स येतात, जी सरकारच्या आधिपत्याखाली आहे, जी ट्रस्ट आहेत, खरं तर राज्य सरकारने ठरवायचंय की कुणाला तिथं कामावर ठेवायचंय, कुठल्या एजन्सीला काम द्यायचंय आणि त्यांना सुद्धा सांगायचंय की तुम्ही अशा पद्धतीनंच तुमची रिक्रुटमेंट करा, भरती तशीच करा, जेणेकरून इतरांवर अन्याय होणार नाही आणि चुकीच्या प्रथा होणार नाही. शनिशिंगणापूर मंदिरामध्ये जे पूर्वी पुरोगामी ठिकाण म्हणून नगर जिल्ह्याला ओळखलं जायचं, पुरोगामी विचारांचा एक पगडा असणारं आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना आदर्श वागणूक देणारा जिल्हा, ज्या जिल्ह्यातून खरं तर आदर्श घ्यावा असा जिल्हा, त्या ठिकाणी त्याच शनी मंदिरामध्ये याच्या अगोदर सुद्धा महिलांना थेट प्रवेश मिळावा म्हणून आंदोलन करण्यात आलं होतं. ते कशासाठी केलं होतं? फक्त पुरुषांचीच मक्तेदारी आहे का? स्त्रियांना स्थान नको का? स्त्रियांना का शूद्र ठरवलं जातं? अशी चर्चा ज्या मंदिरातून आधी त्या सगळ्या जिल्ह्यातून महाराष्ट्रभर झाली, त्याच शनिशिंगणापूर मंदिरातून जे मंदिराच्या सुरक्षेच्या यंत्रणेमध्ये किंवा तिथं कर्मचारी म्हणून जे एकशे चौदा मुस्लिम समाजाची लोक होती, मुळात ते जर हिंदूंचं धार्मिक स्थळ असेल, मुस्लिमांना कामावर ठेवण्याचं कारण काय? का ठेवलं गेलं? मग ते कुठल्या कायद्याच्या चौकटीत ठेवलं? काम कसं काय मिळालं त्यांना? आणि जर त्यांना मग कामावर ठेवलं असेल तर कोणतरी एक हिंदुत्ववादी तक्रार करतो म्हणून, कारण साहजिक आहे हे कधी ना कधी होणारच होतं. आणि हे मग जर अशा पद्धतीनं झालं असेल तर तत्कालीन धर्मादाय आयुक्त, सहाय्यक आयुक्त, शनिशिंगणापूर मंदिराचे ट्रस्टी, संबंधित एजन्सी, तहसीलदारांपासून सगळे जिल्हाधिकाऱ्यापर्यंत या कुणीच या गोष्टीकडे बारकाईनं पाहिलं नव्हतं का? यांनी पाहिलं असेल तर दुर्लक्ष केलं होतं का? आणि मग आता काढून टाकल्यानंतर याचा धार्मिक मुद्दा करून, धार्मिक अवडंबर करून जर हे अशा पद्धतीनं त्याच्या बातम्या होत असतील तर हे खरं तर चूक आहे. त्या निष्पाप कामावर रुजू असणाऱ्या त्या मुस्लिम लोकांनी कुणाचं वाईट केलं होतं? आता कुठल्याही लग्न समारंभात जा, कुठल्याही धार्मिक कार्यक्रमामध्ये जा, महाराष्ट्राच्या कुठल्याही गावखेड्यातल्या कार्यक्रमात जा, सगळ्या जाती धर्माची लोक एकत्र येऊन त्या त्या धर्माच्या त्या त्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये एकमेकांना मदत करत असतात. विकृती तुम्ही सांगून बाजूला काढू शकत नाही. विकृती फक्त दुसऱ्या धर्मातली शोधायची आणि विकृती ही स्वधर्मातली काय कोपऱ्यात ठेवायची, गुंडाळून ठेवायची का लपून ठेवायची, ही सुद्धा एक घाणेरडी मानसिकता आहेच ना. आणि जर अशा पद्धतीनं कारवाई होत असेल तर त्या एकशे चौदा लोकांनी कुणाचं पाप केलं होतं? ते या देशात जन्माला आले म्हणून, त्यांनी कामावर रुजू झाले म्हणून, का त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं म्हणून? कुठल्या गोष्टीच्या आधारे त्यांच्यावर कारवाई झाली ही दुर्दैवी आहे. वेळ प्रसंगी नगर जिल्ह्यातील असेल किंवा महाराष्ट्रातील असेल, सगळ्या लोकांमध्ये चर्चा घडवण्याचं काम हा संतोष शिंदे नक्कीच करेल. परंतु कधीही कुणाला कामाला ठेवताना इतर धर्माचे घ्यायचे की नाही हा जर एक नियमावली नसेल, सूचना नसेल आणि तुम्ही त्यांना कामावर घेतलं असेल तर मग तुम्ही त्यांना कामावर कमी करू शकत नाही. उद्या भविष्यामध्ये हे महाराष्ट्रच हिंदू राष्ट्र करायचं, हा देशच हिंदू राष्ट्र करायचा म्हणून जर कुठल्या अंधभक्तांनी मागणी केली आणि शासनाला पत्रव्यवहार केला की सगळ्या सरकारी, निमसरकारी आणि या देशातील सगळ्या हिंदू सोडून इतर सगळ्या धर्माच्या लोकांना कामावरून काढून टाका, त्यांना इथून हाकलून द्या, अशी जर मागणी केली आणि शासनाने ती मान्य केली तर आश्चर्य वाटायला नको. याच्यात एक गोष्ट होऊ शकते, या देशातील संविधान कुणाला मान्य नाही, सगळ्यांना समान हक्क अधिकार मिळाले पाहिजेत हे मान्य नाही, किंवा प्रत्येकाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे हे डावलण्याचा कार्यक्रम जर असा होत असेल, कायदेशीर दृष्ट्या सुद्धा हे बेकायदेशीर आहे हे मला ठाम सांगावं लागेल. वेळ प्रसंगी आपल्याला न्यायालयीन लढा सुद्धा लढावा लागेल, ज्याच्यामध्ये लोकांमध्ये येऊन सुद्धा आवाज उठवावा लागेल आणि याबद्दल बोलावं लागेल. एवढंच मला या ठिकाणी म्हणायचंय. कुणाच्याही एका धर्माची, माझ्या धर्माची सुद्धा ही मक्तेदारी नाही की तुम्ही दुसऱ्या धर्मावर अन्याय करावा. धर्म कधी शिकवत नाही दुसऱ्यावर अन्याय करा, दुसऱ्यांना वाईट पद्धतीनं वागवा किंवा स्वतःचा स्वार्थ धरा. जरा ऐका, धर्म वाचा. कुठल्याही धर्माचा धर्मग्रंथ असं सांगत नाही, कायदा सुद्धा सांगत नाही. फक्त ज्यांचे विचार घाणेरडेत तीच असं विष पेरण्याचं काम करतात, हे खपवून घेतलं जाणार नाही. धन्यवाद. जय शिवराय.